दोन कॅमेरा आणि ड्रोन तिघांच संगणमत केले या ठिकाणी निकाली पंचानी आणि या ठिकाणी निकाल आणून दिला तो या ठिकाणी जाहीर केला जातोय सालाबाद प्रमाणे याही वर्षी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं श्री सोनार सिद्ध यात्रा निमसोड आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या बैलगाडी मारक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा ओढवली त्याबद्दल यात्रा खेमिडी निमचोड यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय हा सुंदर असं शिस्तबद्ध मैदाना संपन्न झालं तेही सूर्याच्या साक्षीनं आणि या मैदानातील फायनल साडी सात नंबरचा मान पटकवला सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राजा गुरसाळे या गाडीचा सातवा क्रमांक अशी गाडी पाहली तास क्रमांक सात वरती रॉयल कारभार ग्रुप महाराज राज्य यांचा या ठिकाणी उजवा पाहला रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सौरभाव जाधव जिवा पॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा जिवा पहाला आणि त्यांच्या जोडीला म्हणून

शिवाय संतोषांनी का चित्रेकरांचा व्हाईट गोल्ड मल्ला हा त्यांच्या दिला लागला पाळा परवान सचिन चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा सिकंद सुंदर गाडी पाहली मल्हार सुंदरशी गाडीवरील सहा नंबरची मान करी सुंदरा संपन्न झाला आणि या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन वरती लावली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णवी मोहन भदणे एम एम ग्रुप पेट नका या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदरशी गाडी पाळी उदुरा पा कुमारी वैष्णव मोठवा मधने पेट नका युएनएन ग्रुप पेट याचा पेटणा का एक प्रेस राजा पाहला आणि त्याच्या विला पाहाला सौ अंकिता बंजित निंबाळकर फलट विठ्ठल याचा या ठिकाणी सर्जा पाहला सुंदर गाडी पाली राजा आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आणि विठ्ठल डावर बुतकरी त्याच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी श्री सोनार सीता यात्रिणीमित्त आयोजित केलेला मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक चार व धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न वांदोळी या गाडीचा चौथा क्रमांक सोंदरशी गाडी पाहिली ची वांद्रेकरांची सुंदरशी गाडी पाली संभाजी मागे वाजळेकरांचा चिमण्या पाला आणि त्यांच्या जोडीला गौरव शेडगे रहमतपूर रहमतपूरकरांचा भाज्या पाला सुंदर गाडी पाहिली चिमण्या आणि बाजाची गाडी सुंदर गाडी आणि या बैलगाडी क्षेत्रामधला जुन्या आणि जांताडावर विपुल डायव्हर रहमतपूरकरांनी याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी मान खरखर मैदानाचा आदर्श घ्यावा असा असा आदर्श मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं निमसोडकरांनी आणि या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सहा वर धावील गाडी श्री खंडळा प्रसारक पिस्तूल प्याज क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांक आला गा। सुंदरशी गाडी पाळी धावीला पाला श्री पिस्तूल प्याज क्लब विकी बाबा क्रा आणि या ठिकाणी बगवाशे टुकरांश पंढरे संभाजीनगर याचा या ठिकाणी पिस्तूल पाळाला अत्याचारीला विरा शिवाजी पाटील पडले गाव शौर्या गोवळकरांचा फाजील राव सुंदरगाडी पाहली पिस्तूला फाजीलगावची गाडी सुंदरगाड्यांनी आणि कोराळे कराणी त्याच्या भैयाण दिव्या मंदिरातील तीन नंबरची मान कर दोन गाड्यामध्ये सुंदराची लढत झाली गुरु आणि शिष्यामध्ये लढत झाली त्यामध्ये दोन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक पाच व धावलेली गाडी श्री नागोबा प्रसाद सौ स्वाती दीपाड बनकर विरकर या गाडीचा द्वितीय करा सुंदर सिंगरची गाडी पाहाली धावली पाला ज्या बैलाने खऱ्या अर्थाने या बत्तासुरला घडवला असा या ठिकाणी सागर पवार ओढे याचा या ठिकाणी ब्लॅक टायगर सोन्या पाहला आणि त्याच्या महबूट पाहला गाडी पाहिली सोन्या आणि महबूटची गाडी सुंदर आणि चारुणा उडणी ती आजच्या मैदानातील दोन नंबरची मानकरी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला श्री सोनार शुद्ध यात्रेणीमेंट आयोजित केलेला नेमसूरच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी का तीन वरती धावलेली गाडी प्रसन्न मोल शेठ तुम्हाला सुजगाव मुरुड या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाळी जुला पाडा नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ तुम्हा सुजगाव सुजगाव इकरांचा बकासूर आणि त्याच्याजुला पाडा स्वप्न राजा कुपलशी साखरे मुरो साखरे उद्योग सेवा मुरंकराचा लडका सुंदर गाड़ी पाली पक्का पक्कासराव सुंदरची गाडी सुंदरगाड गाड़ी पगली लागलने त्या च्या मजातून एक नंबरची मालकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा या ठिकाणी समस्त यात्रा कमिटी यांच्या वतीने मनप्रभ धन्यवाद या सात नंबरच्या मालकरी या